आता मी माझ्या का अशी एक टेक्निक आहे, अशी एक विद्या मी शिकलोय, वशीकरण विद्या. तिने मी आज शंभर टक्के शंभर टक्के या पायलला आहे ना याच्यात टाकील गारक्यात आणि पायलला घेऊन मजाच मजा. पायल,
हा.
काय चाललं?
काय नाही, बसली होती.
हा का?
हम्म. इथं कुठं आज?
अं, ऐक,
केव्हा येत नाही?
मी तुला एक तुला एक जादू दाखवायची मला.
हा.
तू जादू पाहिले का कधी?
नाही.
नाही? मी तुला जादू दाखवीन.
नाही. जादू शिकली का?
हा, एक जादू शिकलो.
हेच पायच राहिलं होतं.
हा, बस इकडं. चढू का बैलगाडी?
कुठं? हा.
या बा, तुला मी जादू दाखवतो. हा,
हम्म.
बघ, डोळ्यात पाय. हा माय, हा डोळ्यात पाहायचं बरं का. हम्म.
जादू आहे का?
हा थांब, हा, डोळ्यात पाहायचं. हा
हम्म.
म्हण अ म.
हा. म.
डोळ्यात पाहून बोल बर. अ म मी व शी क र
अ. म. मी. व. शी. क. र.
न.
न.
कोण मी सांग, कोण मी?
नवरा.
शाबास. चालू चाल नवरा. काय काम काय करायचं सांगितलं मी, जे सांगितलं ते करायचं.
हम्म.
हं? कोणाला सांगायचं?
नाही.
कारण कोणी मी?
नवरा.
नवरा. म्हण S T R O N G strong.
S T R O N G. Strong.
व शी क र न.
व. शी. क. र. न.
कोण मी?
नवरा.
करेक्ट. आपल्याला पोरं किती?
दोन.
आता आपण तिसरं काढू. चल लगेच तिसऱ्याचा प्लॅन करायचा ना आपल्याला.
हा.
हा, कारण आता दोन पोरं आहे ना आपल्याला.
हा. हा.
हा, पोरं ना ते, मग एखादी पोरगी पण पाहिजे ना.
हो. हो.
हा, मग आपण तिसरी पोरगी काढायला पाहिजे ना, आहे की नाही?
हम्म. हम्म.
मग दोघं मिळून आपण तिसरी पोरगी काढू आता.
मग घरी चला ना.
घरी नाही, वावरात काढू. एखादी वावरात होऊ दे. काही होत आहे का?
नाही.
काही होत नाही ना?
नाही.
अं, तो स्वामी आहे.
हम्म.
हा?
हम्म.
तो नवरा आहे का तुझा?
कोण स्वामी?
करेक्ट. कोण स्वामी? नवऱ्याला विसरली.
कोण स्वामी?
हा बरोबर. स्वामी कोण स्वामी म्हणायचं? हा?
हम्म.
कुठं न्यावं राव हिला? हा इथं इथं ये इकडं, ये इकडं. कुपाटीत कुपाटीत चालेल ना? आप तुला टोचू दे ना, मी टोचायला आहे ना काटे.
काटे टोचतील ना.
ये इकडं.
काय
सांगतो मी.
घरी गेलो असतो.
अगं घरी नाही होणार, घरी तो स्वाम्या राहतो ना, तो ना.
मग सोम्याचं काय करायचं?
हा
आपण नवरा बायको ना, मग सोम्या कोण आहे?
कोण स्वामी? बरोबर आहे.
कोण सोम्या? मग सोम्या काय करणार आहे?
हा स्वामी काय करणार? आपण नवरा बायको आहे ना आता. नवरा बायको, नवरा बायको. चल इकडे वाक, इकडे बस. मी सांगाल ते करायचं.
काय
आता आपण काय करणार आहे?
पोरगी काढणार आहे?
पोरगी काढणार आहे ना?
हम्म, हम्म,
हा तिची तयारी कर, चाल. ऐक ना, इडे नाही बाया कामाला आहे, त्या निंदू राहिला.
हम्म. हा
तू चाल बर आपल्या घरी.
कुठं? हा
हा आपलं घर कुठे आहे?
तिकडं
हा घरी तर स्वाम्या नाही ना तुझ्या घरी?
नाही. सोम्या कडे येणार आहे आपल्या घरी?
हा स्वाम्या कोण लागत तुझा?
कोण नाही.
कोण नाही लागत ना? ये इकडं. हा पाय सगळं आथरून पहिलेच टाकेल वाटत.
हम्म.
बस झोप, तुला मी साख शिकवितो आता. बिंदास झोप, टेन्शन नको घेऊ. चार पाच
आता एवढं करायचं का?
मग
एक बस झाली. दोन पोर आहे ना आपल्याला.
अरे आमला काय करू राहिला?
का झोपच आहे?
हे काय?
वहिनीचे पाय दुखत होते, मी चेक करीत होतो.
हा चक्कर तिच्यावर असं पडेल होतं ते एक दोन तीन चार काय चालू होत?
हा ते काय?
ए पायल, तुला लाज वाटते का? तो नवरा सोडून इकडे काय करू राहिली?
माझं नवरा आहे, दिसत नाही का? दिसत नाही?
ओ वहिनी असं काय
म्हणजे का रे, ते नवीन काय शिकला होता तो वशीकरण त्या बाबा ते ते केलं का तो?
येऊ का मी? त्यांना द्या घरी सोड.
हा का?
एक मिनिट काढतो हे मागे.
तो असं सुधारणार नाही. मी आता गावात जातो, ऐक ना ऐक ना, गावात जातो, पोलीस पाटील आणि सरपंचाला घेऊन येतो मी.
नाही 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 हो नाही ना जप. नाही हो मी काढतो ना तिला वैश करणार काढतो ना तो वैश करणार तू काढतो.
नाही नाही नाही, नको नको.
ए ए पायल हा मन व शी क र न
हा व शी क र न
का ढ
का ड म ला.
म ला मन.
हाय मी इथं कशी आली? मी तिकडे होती.
हे बाय पाहिलं ना? हा कोण आहे?
ते अमोल आहे ना ते तिथं ते अं, शेजारचा.
हा अमोल आहे का?
हा.
हा अमोल आहे ना मी.
हा.
मग तुम्ही इकडे काय करीत होत्या? जायचं घरी, जा जा घरी. हा नाही नाही
मी तिकडे होते ना पण.
तो नवरा तो स्वाम्या कुठे गेला?
ते असतील ना घरी. जाऊ का मी घरी?
हा ते बस काय आता हे नवीन धंदे चालू केले का तो?
नाही अं, जपे साहेब ते नाही.
हा
<laughs>
वावरात राहत्या बराबर गोठ्यावर घेऊन आला बा तिच्या नवऱ्याचं तिला भूल देऊ ना.
ट्राय करीत होतो का वशीकरण खरं काम करतं का, खरंच काम करत.
पण लागू पडलाय ना आज.
हा आज लागलं.
मी नसतो आलं तर आज तो काहीतरी केलं असतं तिचं बरं वाईट आहे ना.
नाही नाही नसतं की
आता माझ्या तो झोपेला होता तिच्यावर नाही म्हणा.
न तिच्यावर नव्हतं झोपेल आज काय आरोप नका करू.
मग हा, वरून हात नव्हते टाकेल काय तो.
फक्त असं केलं होतं आयडिया टेक्निक.
हा पण आता मी याच्या अगोदर जर अगोदर काय केलं असेल तर काय माहिती मला.
नाही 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 केलं. मी वावरात गेलो होतो घेऊन तिला.
हा का?
तिला म्हणलं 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 व तुम्ही म्हणा व शी क र
व सी क र ते मला नको सा- हा, मला नको सांगू मी नाही हा व ए मला नको सांगू मी नाही म्हणणार.
र थांब व व शी का बरं?
बरं हे काय मला नाही लागू होत.
<laughs>
हे मी बाबाजीकडे घाले माया कोणते तोय मंत्र चालणार नाही. तिच्यावर कसे चालले मलाच माहिती नाही.
हा.
ती पोरगी बावळट दिसते लगेच काहीतरी म्हणतो ते काय पोरगी काढायची का काय असं मी ऐकलं होतं बा. हा है ना?
<laughs> पण मी का असं कोणाच्या गाडीत पेट्रोल टाकेल का
नाही पण मला आता विश्वासच नाही राहिला कारण मी स्वतः ऐकलं ना तिच्या तोंडून. ती अगोदर आहे ना तुला डायरेक्ट नवरा म्हणत होती.
सांग.
<laughs> आहे ना?
हा.
ऐकलं बाबा, खरंच आहे ना.